नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवक आली आहे चार हजार तीनशे एकोणनव्वद क्विंटल, किमान दर चारशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढील बाजार समिती अकोला आवक आली एकशे बहात्तर क्विंटल, किमान दर सहाशे रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये जात आहे. लाल कांदा. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली आहे दोन हजार सातशे चौदा क्विंटल, किमान दर तीनशे पन्नास रुपये, कमाल दर एक हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आठशे रुपये. पुढील बाजार समिती कराड आवक आली एकशे तेवीस क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये जात आहे. हलवा कांदा.